महिलांना सुरक्षा द्या, महिलांना सुरक्षा.
विद्येचे आणि संस्कृतीचे माहेरघर असा लौकिक असलेल्या पुण्यातील स्वारगेट एस टी स्थानकात शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षाच्या तरुणीवर एका नराधमाने अमानुष बलात्कार केला. मंगळवारी पहाटे घडलेल्या या पाशवी घटनेने पुणे शहर हादरले असून राज्यभरातून संताप व्यक्त केला जात आहे. अवघ्या शंभर फुटावर पोलीस चौकी, परिसरात अठरा सीसीटीव्ही, सुरक्षा रक्षक असा सर्व बंदोबस्त असताना देखील नराधम दत्तात्रय रामदास गाडे, वय वर्ष छत्तीस, राहणार शिक्रापूर, या सराईत गुन्हेगाराने पीडितेचा गैरफायदा घेत तिच्यावर दोन वेळा अत्याचार केला. या घटनेने राज्य हादरले आहे. दरम्यान या प्रकरणातील नराधम आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध घेतला जात आहे. तर गाडेला पकडून देणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस आता जाहीर करण्यात आलं आहे. आरोपीचा एकूण तेरा पथक शोध घेत आहेत. तर या नराधम फरार आरोपी दत्ता गाडेला पकडून द्या, एक लाख मिळवा असं बक्षीस पुणे पोलिसांनी जाहीर केलं आहे. स्वारगेट प्रकरणातील आरोपीवर एक लाख रुपयाचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. पुणे पोलिसांनी दत्ता गाडे याला पकडून देणाऱ्याला बक्षीस जाहीर केल्याने त्याला पकडण्यात लवकर यश येण्याची शक्यता आहे. आरोपी दत्ता गाडे याच्यावर आतापर्यंत सात गुन्हे दाखल आहेत. पीडित तरुणीवर ससून रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.